हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 1 किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा. इथं 1 किलो चिवड्यांसाठी 2 चिवडा मसाल्याच्या पुड्या, अर्धी वाटी बेसन पीठ, 3 चमचे हळद व 2 चमचे धने पावडर घेतलेले आहे. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी कढीपत्ता, 2 ते 3 चमचे जिरे आणि मोहरी मिक्स करून घेतलेले आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. शेंगदाणे व खोबरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी शेव काढून घेतलेली आहे. भाजकी डाळ पावशेर घेतलेली आहे. इथं मी उरलेलं चकलीचं तेल चिवड्यासाठी वापरलेलं आहे आणि गरम तेलात शेंगदाणे तळण्यासाठी टाकणार आहे. ते शेंगदाणे एकसारखे हलवून घ्यायचे आहेत, कारण की तेल आपलं गरम असल्यामुळे शेंगदाणे लगेच करपतात. अजून 1-2 मिनिटे आपण शेंगदाणे असेच हलवून घेणार आहोत आणि नंतर शेंगदाणे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे खूप छान कलर आलेला आहे शेंगदाण्याला. आता शेंगदाणे काढून घेतले की जे आपण पातळ बारीक काप केलेले होते खोबऱ्याचे, ते आता खोबरे आपण तेलात तळण्यासाठी टाकणार आहोत. आणि मंद आचेवर खोबरं तळायचं, कारण की खोबरं लगेच करपतं आणि जास्त करपलेलं खोबरं अजिबात चवीला छान लागत नाही, ते कडवट लागतं. त्यामुळे खोबऱ्याचा रंग अगदी थोडासा नॉर्मल चेंज झालेला पाहिजे, जास्त चेंज करायचं नाही, जास्त लालसर पण व्हायचं नाही. अगदी थोडासा कलर चेंज झाला की खोबरं आपण लगेच काढून घेणार आहोत. अगदी थोडासा, तुम्ही पाहू शकता. आता खोबरे काढून घेतले की आपण याच तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे छान लागते. दाताखाली मोहरी आली की ती कचकच लागत नाही, त्यामुळे मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली नंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि कढीपत्ता टाकला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथं आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता गरम तेलामध्ये आपण चिवडा मसाला, धनेपूड, हळद आणि बेसन पीठ टाकणार आहोत आणि हे उलातणीच्या साहाय्याने एकजीव करायचं, त्यामुळे त्याच्या गाठी होणार नाहीत. ते एकत्र तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे. गॅसची फ्लेम ऑन असेल तर आपण टाकलेलं साहित्य लगेच करपतं, त्यामुळे गॅस बंद करायचा. आता गॅस चालू करून 1-2 मिनिट सर्व तळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. हे तळलेलं मिश्रण गरम गरमच आपण भाजक्या पोह्यांमध्ये ओतणार आहोत, म्हणजे ते पोह्यांना छान प्रकारे चिकटेल किंवा एकत्र मिक्स होईल. थोडे थोडे करून आपण भाजक्या पोह्यांमध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण ओतलं की ते लगेच आपण एका उलटण्याच्या साहाय्याने एकत्र मिक्स करून घेणार आहोत.
हे छान एकत्र हलवून छान मिक्स करून घ्यायचं. जो मसाला टाकला आहे तो सर्व पोह्यांना चिकटला पाहिजे. इथं मी 1 किलो भाजक्या पोह्यांसाठी 2.5 चमचे मीठ घेतले आहे आणि अर्धी वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन त्याची पिठी साखर बनवली आहे. इथे मी 1 किलो भाजक्या पोह्यांसाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जी आपण भाजकी डाळ घेतली होती ती टाकायची, जे शेंगदाणे आणि खोबरे तळून घेतले होते तेही टाकायचं आणि जी बारीक शेव तळून घेतलेली ती पण बारीक चिरून यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आणि चिवडा छान एकजीव मस्त मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता इथे कलरही सुंदर आलेला आहे. आणि या चिवड्यामध्ये आपण घरी बनवलेली शेव टाकली तर चिवडा अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा चिवडा करून पहा.